तर हा सीन होता तो पेडगाव भोरचा राजवाडा. हा सीन बघितला ना तर तुम्हाला कुठला पिक्चर आठवतोय? म्हणजे पूर्वीपासून हे झाड असंच आहे. विहीर ही राजवाड्यातली ही विहीर. तर नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Banjara Musafir. तर आज काय विशेष, चला पाहूया. की आता आम्ही चाललो आहे राजवाड्यामध्ये, जिथं आपले छावा चित्रपटाची शूटिंग झाली. तो नक्की चित्रपट कसा शूट झाला तिथं, तर ते राजवाडा बघण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे. माझ्यासोबत आहे आता सुमित, प्रथमेश, आबा आणि अजून एक मित्र आहे, तो आतमध्ये आहे. सुमित गाडी चालवतोय आता आणि मी मागं बसणार आहे सगळ्यात शेवटी.
हा तेवढेच आहेत काय.
या गाड्या वगैरे येताना जाताना बघा. आता आपण फक्त सुमितची ड्रायव्हिंग बघू.
हो, गोइंग फॉर
हे बघ, आणि हे आमच्या भोर पोलीस स्टेशनचं आहे, हे आमच्या भोरचं पोलीस स्टेशन. <laughs> हे हे बरं का,
किती ऊन लागते, काळी पडले सगळे.
नाही तर काय, मला असं वाटतंय की ना आता जरा सुधारणा केली पाहिजे.
हम्म?
आणि हे सगळं चुकीचं आहे की बघा, लायसन नाही तरी पण गाडी चालवतात पोरं.
आणि मित्रांनो आणि मित्रांनो बोलू नाही आता.
हा,
मित्रांनो, आम्हाला लागतोय भरपूर ऊन आणि आम्ही कुठेतरी थंड पिण्यासाठी थांबणार आहे आता. आणि फक्त बोलायचं त्यामुळे मित्रांनो, आता हे आम्ही आलो प्रथमेश ज्यूस सेंटर जवळ थांबतोय इथं.
कोण पाजतंय,
आता आम्ही ज्यूस पिऊन घेतोय, तुम्ही पण पिऊन घ्या.
कोण पाजणार आहे?
चला,
आपण आलेलो आहे राजवाडे या ठिकाणी. राजवाड्यात जाण्यासाठी एक तर दोन रस्ते लागतात आपल्याला मित्रांनो, पुण्यावरून आणि हो लागला असतो बघा, बाबांना लागला असतं. आणि आपण बघा काय करतोय.
ही आमची पंचायत समिती सगळं आज बंद आहे शनिवार असल्यामुळे आणि वाली नाही आजच्याला, गर्दी नाही अजिबात शनिवारमुळे.
हा थांब थांब थांब, यार बंद आहे यार राजवाडा.
हे बाबा वॉचमॅन बसलेले तिथं, ह्यांना नजर चुकवून आपण आता
नाही नाही, आपण आलेलो आता भोरच्या राजवाड्याला भेट देण्यासाठी.
बाय बाय मित्रांनो, खूप नाराज वाटलं, काय करता आता, नाराजी झाली.
<laughs> हा, मला पण नाराजी एवढी झाली ना. आता आपण आहे ना हे सगळं सोडू, आता आपण चला धरणावर जाऊ. कुठल्या धरणावर? भाटघर धरणावर. अरे तसं आम्हाला भारतला आणायचा होता, तुम्हाला दाखवला असता भारत म्हणजे नक्की काय विषय आहे, पण भारतला आता लगेच नाही दाखवता येणार, कारण भारत हा एक हिडन विषय आहे आपला. राजवाड्यात आल्यानंतर नाही ना, हा आमचा सुम्या, आता याला काय बोलू, कुठल्या प्रेमाने शिवी देऊ याला. याने काय केलं माहिती आहे का? हे बघा, एक तर गाडीचा गिअर बांधलाय कापडाने आणि त्यात गिअर त्याने तोडून टाकला खाली. म्हणजे ना डिस्कस्टिंग यार, डिस्कस्टिंग. आता तुम्ही जोडणार आहे.
पुढं बघ मस्त आहे.
हा, आता आम्ही चाललेलो आहे राजवाड्यातनं. झालाय आपला सीन मोठा.
सांगेल तुम्हाला नंतर राजवाड्यातून पुन्हा आल्यावर.
हो, निकॉन आहे का आपलाच आहे ना. आणि आता आपण चाललो आहे म्हणजे एक जुन्या काळातली विहीर आहे, जुनी पूर्वीच्या काळामधली. त्या विहिरीला आता आपण व्हिजिट करायला चाललो आहे. आता रस्ता इकडून आहे का मागल्या साईडून आहे माहीत नाही आपल्याला कन्फर्म, बट आपण इकडून असेल तर गाडी पलीकडून आणायला पाहिजे होती. मग ठीक आहे, पण पाहूया आपण. विहीर तर इथंच आहे या मागच्या बाजूला, पण या शाळेच्या मागच्या साईडला विहीर येते. इकडून आलो आहे भोरच्या राजवाड्याच्या समोरून, आणि समोर आल्यानंतर जिजामाता प्राथमिक विद्या मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल भोर, इथून साईडने गेलं ना तर हा जो रस्ता आहे इथून जाणार आहे आपण मागं. तर चला बाकीच्या गोष्टी पुढे जाऊन बोलू.
निसर्गरम्य अशा वातावरणात ही जिजामाताची शाळा आहे आणि या शाळेच्या मागे विहीर आहे, जे आपलं एक व्हिजिटचं एक केंद्र आहे असं समजूया. आणि तिकडे आपण चाललेलो आहे.
आणि आता लकीली आता आम्ही इथं मागं आलो आहे शाळेच्या, तर इथं एक शूटिंग चालू आहे. कोणत्या मूवीची शूटिंग चालू आहे माहीत नाही आपल्याला, बट इथं एक शूटिंग चालू आहे. तो हा बघा सीन बॅक साईडचा. मित्रांनो, भोरमध्ये आल्यानंतर जिजामाता शाळेच्या मागल्या साईडला हा आपला भोरचा जुना असा राजवाडा. हे राजवाड्याचे अवशेष आता म्हणजे आतल्या साईडून राजवाडा ठीक आहे, राजवाड्याच्या या बाजूने गेल्यानंतर आपल्याला जुन्या काळातली एक विहीर दिसते.
दगडी सांगतात काय महत्व सांग दगड्यांचं.
हां प आणि मित्रांनो, तुम्ही जर हा सीन नीट पाहिला ना, मित्रांनो हा सीन बघितला ना तर तुम्हाला कुठला पिक्चर आठवतोय? नाही ना आठवत? तर चला मी सांगतो तुम्हाला कोणता चित्रपट आठवतो. हे बघा, हंबीरराव मोहितेंनी जे पेडगाव लुटलं होतं त्या मूवीमध्ये, तर हा सीन होता तो पेडगाव. भोरचा राजवाडा. मित्रांनो, सीन काय झालं माहिती आहे का, आता आतमध्ये गेलो आणि आम्हाला व्हिडिओ काढायला परमिशनच भेटले नाही. म्हणजे पहिलं आम्ही यायचो, फोटो वगैरे काढायचो, पण आता काय सीन माहीत नाही आपल्याला, पण आता व्हिडिओ वगैरे काढून देत नाहीत. तर चला आता राजवाडा जेवढा शूट केला तेवढा आम्ही दाखवू, पण आता आपण विहिरीकडे चाललो आहे मागच्या साईडला. मागच्या बाजूची विहीर बघू आपण. हां, विहिरीला तर म्हणले तसं पूर्ण पत्रे लावून ठेवलेले आहेत, तर दाखवतो जेवढं दाखवता येईल तेवढं. मित्रांनो, ही ही बघा विहीर, ही राजवाड्यातली ही विहीर.
हळू या.
पलीकडच्या साईडून अशी एंट्री आहे विहिरीला. आता खाली जाता येत नाही, हे पूर्ण पत्र्याने पॅक केलेलं आहे. पण सेल्फी स्टिक लॉंग करून दाखवेल रिस्कवर.
हे माझ्या रिस्कवर मी दाखवतोय, पण माझ्या रिस्कवर मी फक्त एवढंच दाखवू शकतो तुम्हाला, याच्या पलीकडे नाही दाखवू शकत. मोबाईल पडला तर निघणे. म्हणजे पूर्वीपासून हे झाड असंच आहे, फक्त त्याला वरनं छाटण्यात येतं, पण त्याच्या मुळा तुम्ही बघू बघू शकता एकदम खाली तळापर्यंत गेलेले आहेत. आणि झाड तर काय त्याच्यात पडलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष तर कोणी देणार नाही माहिती आपल्याला. काय तो प्लास्टिक कचरा यार,
एवढे पिक्चरची शूटिंग बिटिंग होते इथं, त्यांना कळत नाही का थोडाफार खर्च करून?
आणि प्लास्टिक बॉटल्स, शेवाळ वगैरे जमलेलं आहे. मला वाटतं कुठेतरी हे सुधारलं पाहिजे, है ना?
पण हो.
तुला काय वाटतं? पण असं वाटतं ना कुठेतरी की यार हे सगळं आहे ना एकदम क्लीन स्वच्छ झालं पाहिजे. मला तर वाटतं यार पर्सनली, आपण तर करू शकत नाही.
हे काय सीन आहे?
आता हे काय आहे मला तर नाही माहिती, पण तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता मित्रांनो हे काय आहे.
काहीतरी बनवून इथं खाली काढतो ते माझा असा असा अंदाज आहे.
हे झाडाची ना.
तू आलो बाबा.
ठिसूळ आहेत इथली सगळी दगडी ठिसूळ झाल्यात.
कुठं म्हणलास?
हा ते बघा,
तिकडे सुम्या त्या किती आला
म्हणजे ह्यांचं याचा एंट्रन्स कसा आहे. आणि हे पाणी मित्रांनो वरनं एवढं गढूळ दिसतंय, पण आतनं हे पाणी एवढं स्वच्छ आहे ना, वरती गाणं आहे, पण हे फिल्टर फिल्टरचा हा दुसरा.
वर घाण झाली.
तर हे ठिकाण आहे भोर जिजामाता शाळा याच्या मागे राजवाड्याच्या पाठीमागची विहीर.
ह्याचा किती असेल सॅमसंगचा? असेल दहा बारा.
काय मेगापिक्सेल? अठ्ठेचाळीस मेगापिक्सेल, पन्नास पन्नास. मित्रांनो हा होता आजचा आमचा एक स्पेशल एक मिनी ब्लॉग जो आम्ही आमच्या नियर बाय लोकेशनमध्ये शूट केला. हे होतं आजचं आमचं शूट प्लॅन राजवाडा भोरचा. तर आता भोरचा राजवाडा प्लॅन शूट झालेला आहे आणि आता पुढचा प्लॅन कुठे असेल तो नक्की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवू.